किती वर्षांनी? बाकी कशी आहे? विषय कसा आहे ना मित्रांनो, gym करणं इम्पॉर्टंट तर आहेच आहे, बरोबर? Right, gym setup. शपथ. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज आपण आलोय gym ला सकाळ सकाळ. आज शनिवार त्यामुळे आपण कुठं गेलेलं नाही, gym करून घेऊ आता. चला मग कार्डिओ मारून घेतो. फायनली आपला नाश्ता आला बाबा. आपली आजी आली पहिल्यांदा, फर्स्ट टाइम घरी.
आओ.
<laughs> किती वर्षांनी?
हा.
किती वर्षांनी?
मग काही आता एकटीला यायचे राहिले का पिल्या?
<laughs>
यायचं का? एकटीच येत होते मी आणि शिवाजीनगरहून तुम्ही नेत होता.
अगं मीच येत होतो, मीच येत होतो तिकडं,
हा, आता जमत आहे का आता तसं?
मीच येत होतो आत्ता काल संध्याकाळी, पण आई आली मग तिकडनं.
खरं. हा.
बरं जाऊ दे.
हो का बा.
बाकी कशी आहे?
चांगले आहे.
चांगले?
हो मग चांगलं आहे.
अजून पण चालते.
दूध घेऊन या आजचे दिवस.
हा.
किती बघू वाटायला होतं की दादाला तुला दादा फोन सुद्धा करी नाही आता.
मोठा मोठा माणूस झालाय ना आता.
बोलत होता बघ फोन करून, पण आता फोन बी करीत नाही दादा बी.
नंबरच नाही त्याची कुणाकडे.
मग आता मी फोन करू काय? माझ्या फोन का मला कळत आहे का मला काय?
हा. जाऊ दे. जेवण केलंस का?
हो, आत्ताच जेवला दोघे.
काय खाल्लं?
हो.
काय खाल्लं?
हा?
काय खाल्लं?
भाजी.
बरं.
भाजी, हरभऱ्याची भाजी.
आपल्या शेतातला हरभरा आहे हा. हरभरा, बोरं, पेरू हे सगळं आपल्या शेतातलं आहे. आपल्या आईने आणलंय. <laughs> एवढी लवकर आली का? हा येत होतो की मी.
तुला ज्या दिवशी यायचं त्या दिवशी आलं नाही सण, पुन्हा काय करायचं? नाही.
फायनली 7 दिवसानंतर आपल्या आईसाहेब आलेले आहेत. आणि <laughs> जेवणाचं म्हणजे असं ठीक आहे, जेवणाचे हाल नाही आपले, बट होतात थोडेफार, बरोबर ना? ते आणि गावाकडनं घेऊन आता मस्तपैकी <laughs> करते ना मग, म्हणून तो ना आता.
काय स्वयंपाक करत नाही का मी?
अरे आता मग जेवायला भेटेल मला.
मग तुझ्यासाठी तर आली मी.
हा.
तर या तिथंच राहणार होते, म्हणलं लेकराच्या हाल होते, जेवाय भेटत नाही म्हणून मी आले, माहिती का?
<laughs> बरं बरं बरोबर आहे.
पुन्हा अक्काला पण घेऊन आले.
हां, अक्काला घेऊन आले तेवढं चांगलं केलं.
हा, मग अक्काला पण घेऊन आले ना.
बापरे, तब्बल 80 ते 90 वय असेल तरी पण काम करते.
आपली अक्का ना, आजी पहिल्यांदा घरी आली आहे, म्हणजे या नवीन बांधल्यापासून पहिल्यांदा घरी आलेली आहे. त्यामुळं बघत विचारून कसं वाटलं. अक्का, घर कसं वाटलं आपलं? घर कसं वाटलं?
काय?
घर
चांगलं आहे की.
चांगलं आहे?
चांगलं आहे.
आवडलं?
मंदिर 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 देवाचं.
मंदिर,
देवाचं मंदिर.
देवाच्या मंदिरासारखं घर आहे.
असलं असलं घर झालंय.
हा, आवडलं का तुला?
हो.
नक्की?
हो, नक्की.
बरं बरं बरं. पेरू आणले.
हा.
ए, किती पेरू आणले?
काय
शाबास, एक दे मला. तो दुसरा दे.
चांगला द्या पण बिल बिल देऊ नका.
तो बिल बिल तो बिल बिल येत नको मला.
फेकू नको ना.
हां, आणि शेतातले अजून लिंब.
नका पोरं लागते उद्याच्या
शेतात शेत काय लावून होते?
वाहनात वाहनात त्या पोरगी त्या ह्याच्यात
फळबाग करून ठेवली काय?
नाही, लिंबाचं झाड आहे पण पेरूचं झाड आहे.
भाजीला.
आणि आंबे, आंबे उन्हाळ्यात, उन्हाळ्यात.
आंबे आहेत पण हो.
क्या बात आहे अक्का. <laughs> अक्का, पेरू अख्खा पसारा पडला इकडं.
हां.
वास.
कॅरी बॅगमध्ये ठेवा तिथं कसं.
हा कापूस पण आपल्या शेतातलाच आहे. वा, होय काय? किती एकर मध्ये लावलाय?
दोन बॅग लावल्या.
2 बॅग. जरा फ्रेश होऊयात. फ्रेश होऊन आपल्याला एक मूवी बघायचा आहे. मूवी बघून झाल्यानंतर gym setup करायचा आहे, ते पण करू नंतर, ठीक आहे. पहिले मूवी बघून थोडासा फ्रेश होऊन. ओके, आज आपण बघणार आहे हा मूवी 12th fail. बघूयात, खूप याचा हाईप चालू आहे, आपण नक्की बघूयात काय विषय आहे. बापरे, जस्ट आत्ता आहे ना 12th fail movie बघितला. सुपर्ब, ऑसम, एक नंबर. बघितलं नसेल तर नक्की बघा, एक मस्त मूवी आहे, जाम भारी मूवी आहे, मला खूप आवडला. विषय कसा आहे ना मित्रांनो, gym करणं इम्पॉर्टंट तर आहेच आहे, बरोबर, राईट. आणि आपल्याकडे ना घरी एकदम प्रॉपर होम सेटअप आहे, जो की दिला होता आपल्याला शशी सरांनी. ओके, तो आज आपण तो gym setup पण करतो आहे. तर काम वर्क इन प्रोग्रेस आहे. ॲक्च्युली मी कालचं खाली जेवढं सगळं सामान होतं ते आत्ता वरती आणलं. आपण टेरेसवर gym setup करतो आहे, दाखवतो. हे बघा, सेटअप करतो आणि मग तुम्हाला भेटतो.
हा बेंच थोडा खराब आहे, बट चांगला आहे, त्यांना करता येईल आपल्यानंतर काहीतरी. आणि प्रॉपर वेट्स 15 15 किलो, 10 किलो, 5 किलो आणि 2.5 किलो. वेट्समध्ये पण आपल्याकडं 10 किलो, 7.5 आणि 2.5 आहे. वा, मस्त. आणि हा जो विषय, हा किक बॉक्सिंगचा विषय आहे, ठीक आहे. हे त्याचं अडकवायचं आहे. हे ॲक्च्युली असं वॉलला, हे असं वॉलला माउंट करून इथं ते अडकवायचं असतं. ते करू आपण हळूहळू. आणि हा जो विषय आहे, हा पुलअप बारचा विषय. हे पुलअपसाठी लावायचं आपल्याला, ते आपण नंतर लावून घेऊ, ठीक आहे. आणि हा एक आहे ना काइंड ऑफ मिस्ट्री बॉक्सच आहे. ह्याच्यामध्ये काय काय निघाल नो आयडिया, चेक करू आपण. हा असा आपला gym setup किक बॉक्सिंगचं नक्की नंतर आपण लावणार आहे वरती. आणि पुलअप बार परफेक्ट. कसा आहे ना विषय मित्रांनो, gym setup आपण लावला आहे, ठीक आहे. म्हणजे कसं कधी नाही कंटाळा आलाच, कंटाळा आला कधी तर आपल्याला gym ला न जाता घरी करायचा, पण करायचा रेग्युलर न चुकता, म्हणून आपण लावलेला आहे, राईट. आणि एकदम मस्त स्पेस पण आहे भरपूर आपल्या इथं, तर आपण इथं करू शकतो. सो त्यामुळे आपण हा gym setup लावलेला आहे, कारण ठीक आहे, <laughs> कारण आपल्याला gym आहे बाहेर आपली. असं मिस्ट्री बॉक्समध्ये बघू नेमकं काय आहे. मिस्ट्री बॉक्समध्ये आहेत ग्लव्ज किक बॉक्सिंगचे. किक बॉक्सिंग, अरे नाही काय झालं, हां किक बॉक्सिंगचे आहेत बरोबर. प्लस रोलर आहे कडक, ॲब्स बनतील आता आपले नक्की. थोडं साफ करू द्या, ॲब्स नक्की बनतील याच्यामध्ये. <laughs> भारी, एक नंबर. आणि अजून काय बरं, काय विषय आहे, थांबा हा नंतर बघू. ही हँडल, सॉरी हां हँडल्स आहे, ठीक. बस झालं, एवढंच आहे. आणि हे नट बोल्ट आहेत, त्याला फिट करायचं आपल्याला, बरोबर. आणि ही जी बॅग आहे, ठीक आहे, ही मनुंडाची बॅग होती मे बी, हां ही मनुंडाची बॅग होती. तर हे याच्यामध्ये सगळं त्यांनी बाकीचं चिल्लर चुल्लर सामान टाकून दिलेलं आहे. हे लास्ट याच्यामध्ये बघू काय, ह्याच्यामध्ये काय विषय आहे.
ओ डॅम, लॉक्स आहे, प्लस स्किपिंग रोप आहे. येस, स्किपिंग रोप आहे. चांगलंच आहे. हां, मस्त आहे. ठीक आहे, तर हे स्किपिंग रोप आहे, पण मस्त एक नंबर. ते सगळं दिलेलं आहे आपल्याला, म्हणून आपण gym setup केलेला आहे. ओके, चला हे परत सगळं ठेवून देऊ, तर बाकीचं बघू. आणि वर्कआउट पण करायचं आहे. ठीक आहे, असो नंतर. आणि या क्रिकेट खेळायला पण जायचं आपल्याला, जाऊ थोड्या वेळ. मला माहीत नाही मी एवढा अख्खा सगळा gym setup कधी आणला असता स्वतःहून, <laughs> पण भेटला आपल्याला. सो आपण नक्की याचा यूज करणार आहे. ठीक आहे, असे सरांनी का दिला आहे, कारण की समथिंग त्यांच्या घराचं रिनोव्हेशन वगैरे करताना may be I don't know. ठीक आहे, बट त्यांनी दिला, सो आपण याचा नक्की यूज, पुरेपूर यूज करणार आहे. पावसाळ्यात सगळ्यात जास्त यूज याचा होणार आहे. का तुम्हाला सांगतो, कारण की आपल्या रस्त्याची दुरावस्था आहे, त्यामुळे ते कधी कधी कंटाळा येतो. आणि आपलं वर्क फ्रॉम होम असल्यामुळं आपल्याला बेस्ट आहे. सो मस्त, thank you Shashidhar, भारी. ठीक आहे, सगळं सेटअप करून झालेलं आहे आपलं. आता बघू क्रिकेट खेळायला जायचं आहे, सो क्रिकेट खेळायला जाऊ आपण. आणि बरीच बाकीची कामं आहेत. मस्त झोपेतनं उठलो आहे, आता क्रिकेट. चला आई, क्रिकेट खेळून येतो. चला जरा आहे ना क्रिकेट खेळू आणि मग भेटू. कोणती पोर आहेत माहीत नाही, आपली पोर अजून आलेली नाही आहे. चला रे, चालू करू पटकन. चला घ्या मॅच.
पॉवर प्ले नाही होय इच्छा गावात.
बापरे, मस्त क्रिकेट वगैरे सगळं खेळून झालं आहे. हो, आणि भाऊंचा फोन आलता, बघू त्यांना फोन करून काय विषय नक्की. हा, बॉडी दुखायला आली यार. आणि भाऊंना फोन करू, मे बी ट्रेकचा काहीतरी प्लॅन असू शकतो. एनिवेज, कसा वाटला तुम्हाला ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, तोपर्यंत भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.